तसेच बीडसारखी आमच्यात पुनरावृत्ती होऊ शकते, कारण तसे प्रत्येक तालुक्यामध्ये तसे लोक आहेत. स्थळपाणी करायला आल्यानंतर मॅडमला त्या गुंडांची ओळख करून दिली जाते. हे नगराध्यक्षाचे बंधू, हे त्या आमदारचे भाऊ, हे भूमचे चेअरमन, अशी ह्यांची ओळख करून दिली जाते आणि त्याच्यानंतर मग मॅडमवर दबाव आणून मग स्थळपाणी केली जाते. अशा प्रकारे जर स्थळपाणी होत असेल, अशा प्रकारे जर न्याय आम्हाला मिळत असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे?
लोकशाही.
हां, तर आम्ही आता आमच्या लोकशाहीच्या मार्गाने उपोषणाला बसलो. आम्हाला योग्य तो न्याय मिळावा आणि त्या मनोरमा गाडे मॅडमवर ती कारवाई लवकरात लवकर करून त्यांना निलंबित करावी, एवढीच विनंती आमची.
विचार.
सर, आज तुम्ही विभागीय कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले, काय प्रमुख मागण्या आहे तुमची?
आमची सर मागणी एवढीच आहे, श्रीमती मनोरमा गाडे, नायब तहसीलदार महसूल 2 भूम जिल्हा धाराशिव यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून निलंबित करावे या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषण करत आहोत.
बरं, या सर्व प्रकरणामध्ये जे रस्ता आहे तुम्ही थांबवण्यासाठी उपोषणाला आज इथं बसलेलं आहे. काय तुम्ही तक्रार केलेली विभागातला या निवेदनामध्ये?
आम्ही याच्यात काय सांगितलंय की मॅडमने जे निकाल दिलेला आहे तो चुकीचा निकाल दिला आहे. त्या व्यक्तीला समोरच्या पार्टीला रस्ता आहे, रस्ता असताना सुद्धा त्यांनी निकालात असं लिहिलं आहे, भूसंपादन झालेली जमीन आहे, त्यांचा कॅनलचा रस्ता आहे, त्या रस्त्यानं त्यांनी ये जा करावं, परंतु आमच्या शेतात त्यांनी इमर्जन्सीमध्ये ये जा करावं आणि इतर हक्कात नोंद वाढावी, हे चुकीचं आहे त्यांनी दिलेला निकाल.
बरं, जे त्यांनी रस्ता दिला कोणत्या गटामध्ये दिलेला आहे?
गट नंबर
त्रास देण्याचा त्यांचा हेतू आहे.
त्रास देण्यासाठी 157 गट नंबरमध्ये त्यांच्या जाण्यासाठी रस्ता आहे, गट नंबर 157.
बरं, मॅडमची काय चूक झाली याच्यामध्ये, काय निदर्शन आणून देणार तुम्ही? विभाग आयुक्ताला काय आव्हान करणार याच्यामध्ये?
गाडे मॅडमची सध्या काय चूक आहे?
मॅडमची चूक अशी आहे की ती ज्या पदावर बसलेले आहेत नायब तहसीलदार, त्यांनी योग्य तो निकाल दिलेला नाही आहे. भ्रष्टाचारी मार्गाचा अवलंब करून राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये झालेला आहे कुठंतरी. भ्रष्टाचारी मार्गाचा अवलंब करून त्यांनी हा निकाल दिला आहे. हा निकाल चुकीचा आहे.
काय कारवाई व्हायला पाहिजे मॅडमच्या विरोधात?
त्यांना शिस्तभंगाची कारवाई करून निलंबित करावी ही आमची विनंती.
आपलं नाव?
माझं नाव कमलाकर श्रीमंतराव डोके. कमलाकर श्रीमंतराव डोके. त्या माझ्या मिसेस प्रतिभा कमलाकर डोके.
तुमच्या गावाचा आणि तालुक्यात नाव सांगा.
गाव आमचं गोलेगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.